नमस्कार shetkari मित्रांनो, तुमचं Agri Wala या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मी आज तुम्हाला ऊस लागवडीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. जर तुम्हाला एकरी कमीत कमी 90 मेट्रिक टन ते 120 मेट्रिक टनापर्यंत जर उत्पन्न काढायचे असेल तर तुम्ही ही मी सांगणारी जी प्रोसेस फॉलो केली तर तुम्हाला 100%, 101% तुम्हाला 90 ते 120 टनापर्यंत प्रति एकर उत्पन्न निघणार आहे. तर सर्वप्रथम आपण बेसिकपासून सुरुवात करू. तर ऊस लागवडीचे 3 सीझन असतात: आडसाली, पूर्व हंगामी, सुरू. आडसालीमध्ये जुलै ऑगस्ट, पूर्व हंगामी ऑक्टोबर नोव्हेंबर आणि सुरूमध्ये डिसेंबर फेब्रुवारी. तर सर्वात जास्त प्रमाणात लावणाऱ्या व्हरायट्या म्हणजे फुले 265, को 86032, को VSI 9805. तर ऊस लागवडीसाठी बेण्याची निवड कशी करावी? तर खोडव्याचे बेणे चुकून सुद्धा घेऊ नये. तर जो सुरू लावलेला ऊस आहे त्याचेच घ्यावे. ते बेणे कमीत कमी 9 ते 11 महिने वयाचे बेणे असावे. आणि तुम्ही जर रोपं जर लावणार असाल तर 30 ते 40 दिवस झालेले असावे त्या रोपातला. आणि ऊस लावण्यासाठी 4 किंवा 5 फुटी सरी सोडणे आवश्यक आहे. तर तुम्ही रोपं जर लावणार असाल तर एकरी 5500 ते 6000 रोपे तुम्हाला लागणार आहेत एकरी. बेणे प्रक्रिया, जर आता समजा आपण ऊस लावला तर बेण्याची कूज होते, तुटाळ म्हणतो आपण, तुटाळ होते. तर ते जर थांबवायचं असेल तर त्याला बेणे प्रक्रिया करणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर बेणे प्रक्रिया करण्यासाठी एक बॅलर म्हणजेच 200 लिटर पाण्यात बाविस्टीन 200 ग्रॅम आणि ॲडमायर 75 ग्रॅम मिक्स करून त्यात बेणे टाकायचे आहे. 3 ते 5 मिनिटं ते पाण्यात भिजवायचं आहे बेणे आणि ते 2-3 वेळेस असं बुडवायचं आहे, म्हणजे त्याच्यावर पुन्हा बुरशी लागणार नाही, कीड लागणार आहे. हे महत्त्वाची प्रोसेस आहे. जर आता बरेच shetkari आपण बघतो की तुटाळ होते, बेणे कुजून जातं, त्यासाठी ही अतिशय महत्त्वाची प्रोसेस आहे. आता सर्वात महत्त्वाचं बेसल डोस आपण काय टाकला पाहिजे. आपल्याला जर 100 टनापर्यंत उत्पन्न जर घ्यायचं असेल तर बेसल डोस काय टाकला पाहिजे. मी आता माहिती काढलेली आहे, रिसर्च करून माहिती काढलेली आहे. तर हा एकरीचा डोस आहे, मी तुम्हाला सविस्तर सांगतो. तर बेसल डोस म्हणजे आपण जेव्हा बेणं लावणार आहेत सुरुवातीचा एकदम पहिला डोस, त्यात एकरी 10 26 26 2 बॅग म्हणजे 50 किलोची बॅग असते, त्यात 2 बॅगा म्हणजे 100 किलो.
10-26-26 तुम्ही कुठल्याही कंपनीच घ्या, तरी आता ट्रेंडिंगला असणार म्हणजे टॉपच्या कंपनी महाधन, कोरोमंडल, असे बरेच जय किसान, जुवारी असे बरेच कंपनी आहेत, त्याचं तुम्ही वापरू शकता. अमोनियम सल्फेट 1 बॅग, MOP 2 bag, MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश, निंबोळी पेंड. निंबोळी पेंड ही अतिशय महत्त्वाची आहे, ही आपण टाकली पाहिजे, त्यामुळे कीड लागणार नाही, बेणं चांगलं राहतं, वाढ होते, ऑर्गॅनिक fertilizer आहे. तर मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर बरेचसे शेतकरी काय करतात, आपलं बल्क fertilizer टाकतात, जसं की DAP, urea. त्याचबरोबर आपल्याला हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. तर मी एकरी काढलेलं आहे, हे तुम्ही वाटलंच तर लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवा. तर मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये मॅग्नेशियम सल्फेट 25 kg प्रति एकर, झिंक सल्फेट 10 kg प्रति acre, ferrous sulphate 10 kg, magnesium sulphate 5 kg, copper sulphate 1 kg, molybdenum 100 gram, boron 1 kg, sulphur 15 kg, calcium nitrate 7 kg आणि फर्टेरा 8 kg. हे अतिशय महत्त्वाचं आहे, हे तुम्ही टाकणं खूप गरजेचं आहे. बरेच शेतकरी वरचं जे आहे युरिया, DAP, 10-26, 24-24 हेच फक्त शेतकऱ्याला माहिती आहे आणि शेतकऱ्यांना नॉलेज घेऊन हे मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा टाकणं गरजेचं आहे. त्या ह्या मायक्रोन्यूट्रिएंटशिवाय आपलं 100 मेट्रिक टन प्रति एकर हे क्रॉस होऊ शकणार नाही. तर हा झाला बेसल डोस. नंतर 45 ते 60 दिवसांनी बाळ बांधणी, त्यासाठी प्रति एकर मी डोस काढलेला आहे. युरिया 5 बॅग आणि निंबोळी पेंड 2 बॅग. हा झाला बाळ बांधणीचा डोस. नंतर मध्यम भरणी. मध्यम भरणी कधी येते? 85 ते 90 दिवसांनी. त्यात युरिया 2 बॅग, निंबोळी पेंड 1 बॅग. हा झाला मध्यम भरणी. मध्यम भरणी जवळपास 85 ते 90 दिवस म्हणजेच 3 महिन्यानंतर. नंतर आणि तुम्हाला तेव्हा जर फुटवा कमी वाटत असेल किंवा आपल्याला आता कोमट्याची संख्या जर तुम्हाला तिथं कमी वाटत असेल तर तुम्ही 24-24-0 ही ॲड करू शकता, 2 बॅग म्हणजे 100 किलो. आता मोठी बांधणी. मोठी बांधणी ही अतिशय महत्त्वाचं आहे. ह्या बांधणीनंतर तुम्हाला तुमच्या ॲव्हरेज कसं निघतंय हे डिपेंड राहतं, म्हणजे हा डोस अतिशय महत्त्वाचा आहे. मोठी बांधणीसाठी 4 ते 5 महिने, जवळपास 4-5 महिन्यानंतर आपण जेव्हा ऊस बांधतो त्यावेळेस टाकायचा हा डोस आहे. त्यात एकरी 10-26-26 3 बॅग, युरिया 2 बॅग, MOP 1 bag, ammonium sulphate 1 bag आणि ह्याच्यासोबत हे जे मायक्रोन्यूट्रिएंट आहेत मी तुम्हाला सांगितलेले, हे बेसल डोसमध्ये जे टाकलेले आहेत ते रिपीट करायचे आहेत मायक्रोन्यूट्रिएंट मोठ्या बांधणीच्या वेळेस.
ह्या मी सांगितलेली जी पद्धत जर तुम्ही वापरली तर तुमचं 100% हमखास 90 ते 120 टन मेट्रिक टनापर्यंत ऊस जाऊ शकतो. तर मग आजची माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.